आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील चोराडे येथील श्री गणेश मित्र मंडळ महादेव चौक चोराडे या मंडळाची स्थापना सन 1992 साली करण्यात आली आणि या मंडळाचं रजिस्ट्रेशन 1995 साली करण्यात आले. हे मंडळ दरवर्षी गणेश चतुर्थीच्या 10 दिवसांमध्ये विविध कार्यक्रम राबवत असते. श्री गणेश मित्र मंडळातील सर्व सभासद आणि गावातील भाविक भक्तांनी मिळून पावन गणेश मंदिर बांधण्यात आले. या मंदिराचा प्रस्ताव 2007 साली सहमत करण्यात आला व मंदिराचं काम सन 2009 साली पूर्ण झालं. या मंदिरातील गणेश मूर्ती श्री शंकर लक्ष्मण पिसाळ यांच्या हस्ते देण्यात आली व गणेश मूर्तीची सुंदरगिरी महाराज पुसेगाव यांच्या हस्ते स्थापना करण्यात आली आणि त्यांच्या विचारानं श्री गणेश मंदिरास पावन गणेश मंदिर असं संबोधलं जाऊ लागलं. त्या दिवसांपासून आजपर्यंत श्री गणेश मंडळ चैत्र महिन्यांमध्ये श्री पावन गणेश वाढदिवस दरवर्षी साजरा करतायत आणि या दिवशी संपूर्ण गावास महाप्रसाद दिला जातो. गावातील सर्व भाविक भक्तजन महाप्रसादाचा आनंद घेत असतात. दरवर्षी प्रत्येक गणेश चतुर्थीला श्री गणेश मित्र मंडळ 10 दिवसांमध्ये दर दिवशी मनोरंजन कार्यक्रम राबवून अनंत चतुर्थीच्या आदल्या दिवशी श्री गणेशासमोर सत्यनारायण महापूजा घेतली जाते व त्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि अनंत चतुर्दशी दिवशी गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात येतं.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.